समाजातील सर्व सुज्ञ नागरिक आणि आता जसं जे साहेबांनी आता सांगितलं, आडसकर साहेबांनी, त्याच्या व्यतिरिक्त मला बी काही सांगायचं नाही. तुमच्या बी मनामध्ये काही दुसरं असेल असं मला वाटत नाही.
ठीक आहे.
का तर सगळ्यांनी आपल्याकडं साधन आहेत, आपल्याकडे प्रत्येकाकडे गाड्या आहेत.
यांच्याकडे आहे. तुम्ही स्वतःच्या काढा पुढं.
आपण अजून गावामध्ये जाऊन छोट्या छोट्या तुम्ही तुमच्या स्तरावर आज संध्याकाळी जरी बैठका घेतल्या, थोड्या पारावर बसून जरी सूचना दिल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन की बाबा अशा असा आपला संतोष देशमुखचा विषय हा म्हणजे लहान लहान लेकरापासून ते पूर्ण देशभर माहिती आहे, म्हणजे परराज्यामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटलेले आहेत. तर तुम्ही छोट्या छोट्या गावामध्ये संध्याकाळी मला असं वाटतं की तुम्ही जे सगळे आले ते प्रमुखच लोक आहेत, त्यांनी बैठका घ्यावा. जिथं गाड्या असतील, ज्याच्यापाशी गाडी असेल त्यांनी गाडी काढावा, नसेल तर ते सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून ज्याच्याकडे गाडी आहे त्याच्यात डिझेल टाकून त्यांनी निघावं. आणि आता जसं आडसकर साहेब म्हणतात की त्यांनी इथे व्यवस्था केलेली, मग काही जर ज्यांना यायचंय पण गाड्या नाहीत अशा लोकांनी तर मार्केट कमिटीच्या आवारामध्ये सकाळी 8 वाजता सगळ्यांनी उपस्थित राहावा. तर ती मोर्चा ठरला होता SP ऑफिसवर, तर आता ते SP ऑफिसवरचा मोर्चा तपास ती वर्ग केल्यामुळं त्यांनी पुन्हा मोर्चाचं नियोजन बदललं, तो आता कलेक्टरच्या कार्यालयावर जाणार. मग असं इथून जर आपण 1-1.5 घंटा अगोदर 8, 8:30, 9 वाजेपर्यंत निघाला तर आपण तिथं व्यवस्थित जाऊ. आणि बाकी काही मग त्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये तर आता किती म्हणजे धाकता निर्माण झाली काही आता सांगत बसण्याची तुम्हाला गरज नाही. तर तुम्ही एवढंच करू शकता की फेसबुक, व्हॉट्सअप त्याच्या माध्यमातून सगळे आपण आपले मेसेज पाठवा, सगळ्या लोकांना जागृत करा. आणि ही लढाई निव्वळ म्हणजे कुठल्या तरी एखाद्या संबंधित जातीच्या संदर्भात नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या संदर्भात नाही, ती कोणाच्या तरी जवळचा होता किंवा ते कोणाच्या तरी लांबचा होता, याच्यापेक्षा ही माणुसकीला म्हणजे काळीमा फासणारी इथं माणसं जगली पाहिजे याच्यासाठीची लढाई ही आपल्याला लढवावं लागणार आहे. जसं आडसकर साहेबांनी म्हणजे केजमध्ये आपण रस्ता रोको केला, दिवसभर भराचा रस्ता रोको. खरं तर आडसकर साहेब आम्ही एखादा छोटा मोठा एखाद्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला रस्ता रोको केला तर घंटाभर माणसाला दम निघत नाही. मात्र त्या दिवशी लोकांचीच इच्छा होती की बंद करा, आम्ही बंद करायला तयार आहोत. म्हणजे ही एवढी घटनाची एवढी भयानक आहे की ही कोणालाही असह्य झाल्यासारखी झाली. याच्यामुळे आपण सगळ्या इथं जमलेले जे सगळे बांधव आहेत त्यांनी प्रत्येकानं आज आतापासून इथून गेल्यापासून जनजागृती करा आणि जास्तीत जास्त लोक कशी येतील उद्याच्याला आपल्या तालुक्यातून, धारूर तालुक्यातून कशी जाते याचा प्रयत्न करावा. आणि काही जर सूचना असतील तर अजून पुन्हा अण्णा आहेत किंवा इथल्या एरियामध्ये सांगा.
हे फोटो बी सेम
आणि आपण उद्याच्या मोर्चाला लाखोच्या संख्येनं म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त कसं येता येतं त्याचा प्रयत्न करावा.
फोटो प्रत्येकाला.
माझे लांबट शब्द दोन शब्द थांबवतो.